नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांना महागाई भत्ता 2% थकबाकी अदा करण्याचे आदेश. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. केंद्र सरकारच्या धर्तीवर महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेण्यात येत आहे. यामध्ये काही राज्यांनी आपल्या राज्य कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये जानेवारीपासून डीए फरकासह वाढ लागू करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक 1/1/25 पासून 2% वाढ लागू करण्यात आली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या एकूण महागाई भत्ता हा 53% 55% इतका झाला आहे. या धर्तीवर देशातील इतर राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या डीएमध्ये वाढ लागू करण्यात येत आहे. या राज्य कर्मचाऱ्याचा डीए वाढवला. हरियाणा राज्य सरकारने नुकतीच सातव्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्याच्या डीएमध्ये 2% वाढ लागू केली होती. आता सहावा व पाचवा वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे. यामध्ये सहावा वेतन आयोगानुसार वेतन आणि पेन्शन घेणाऱ्याच्या डीएमध्ये 6% तर पाचव्या वेतन आयोगानुसार 11% महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. सदर महागाई भत्ता हा दिनांक 1/1/25 पासून वाढवण्यात आला असल्याने मागील 5 महिन्याची थकबाकी देखील मिळणार आहे. या डीए वाढीमुळे सहावा वेतन आयोगातील कर्मचाऱ्याचा एकूण महागाई भत्ता 246%वरून 252% इतका झाला आहे. तर पाचवा वेतन आयोगातील कर्मचाऱ्याचा एकूण महागाई भत्ता 455%वरून 466% इतका झाला आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना कधी मिळणार महागाई भत्त्याचा लाभ? महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील तसेच विधी विभागातील अधिकारी तसेच सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे. तर राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या महागाई भत्ता वाढ करण्याचा अधिकृत निर्णय लवकरच निर्गमित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता थकबाकी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.